नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपल्याला कृषी पंढरी या ठिकाणी एक आषाढी वारीनिमित्त प्रदर्शन भरलेलं आहे आणि या प्रदर्शनामध्ये आपले काही शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. मित्रांनो, फक्त शेतकरी बांधवच नाही तर ज्यांनी आपल्याकडून काही वस्तू खरेदी केलेल्या आहेत तेही माझे ब- शेतकरी बंधू या ठिकाणी आलेले आहेत. सर्वप्रथम आपण त्यांचं नाव जाणून घेऊया. नाव सांगा तुमचं.
मारुती मळेकर.
गाव?
चिखली, जिल्हा पुणे.
मारुती मळेकर, चिखली म्हणजे टाळगाव चिखली.
टाळगाव चिखली.
तर ज्या ठिकाणी त्या अगोदर आपला व्हिडिओ पण काढला होता बहुतेक.
हा हा काढला होता.
मित्रांनो, तुम्हाला सांगतो की ज्या ठिकाणी तुकाराम महाराजांनी दगडाच्या टाळामधून गायले अभंग, म्हणजे दगडाची टाळ होते आणि ते गाव म्हणजे चिखली गाव, आणि ह्या गावामध्ये आपण पूर्वी ह्यांना ट्रॅक्टर दिलेला आहे, बरोबर?
दिलेला आहे, दिलेला आहे ट्रॅक्टर.
तर या ठिकाणी तुमचं आणि ही सगळी जी फॅमिली आहे, ग्रुप आहे, वारकरी बंधू आहेत, शेतकरी बंधू आहेत, या सगळ्यांचं मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो आणि रामराम करतो, जय हरी करतो. तर मित्रांनो, सांगायचं म्हणजे तर ही विषय असा आहे की आता ह्या नवक्रांती किसान क्रांती ॲग्रोचा हा स्टॉल आहे. मग ह्या स्टॉलवर बरीच शेत माझे शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि सहज आता यांनी मला प्रश्न विचारला की मला ह्या ट्रॅक्टरची किंवा ह्या गाडीची काय किंमत आहे बाबा, तर त्याची माहिती द्या, बरोबर? तुमचं नाव गाव सांगा.
आनंद पाटील, कालकुंद्री, कोल्हापूर, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर.
हे चंदगड कोल्हापूरवरून आलेले आहेत आणि चंदगडला सुद्धा आपण ट्रॅक्टर दिलेला आहे. तुम्हाला आपल्या यादीमध्ये नाव आहे तर ते नाव देतो. जसं आता ह्या शेतकरी बांधवाला चिखलीला म्हणजे पुण्याला दिला, तसं चंदगड कोल्हापूरला पण आपण ट्रॅक्टर दिले. तर अख्ख्या कोल्हापूर परिसरामध्ये आपण वीस ट्रॅक्टर दिलेले आहेत टोटल. आता दुसरे एक आपले शेतकरी बांधव आलेले आहेत, त्यांचं नाव जाणून घेऊ. नाव सांगा
नामदेव नागोराव खंदारे, जिल्हा हिंगोली, तालुका हिंगोली, राहणार पिंपळकोठा.
तुमचं.
बाळासाहेब मोरे, चिखली, टाळगाव चिखली.
गाव? हे मोरे साहेब आहेत. त्यानंतर ह्यांचं नाव घेऊया.
नारायण महादेव जोशी, कालकुंदी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर.
हे कोल्हापूरहून आलेले आहेत. तुमचं नाव सांगा.
विजय केंजळे, खंडोबाची पाल, तालुका कराड.
तालुका कराड. तर खंडोबाची पाली या ठिकाणी काशीळ म्हणून गाव आहे आसपास जवळ, तर त्या ठिकाणी ट्रॅक्टर दिलेला आहे. मित्रांनो, काही नावं लक्षात राहतात पण काही नावं नाही, पण एकशे जवळजवळ दोन अडीचशे ट्रॅक्टर आपण दिले पूर्ण महाराष्ट्रामध्ये. तर या ठिकाणी खंडोबाच्या पालीवरून या ठिकाणी विठोबाच्या दर्शनाला आषाढीच्या वारीच्या एकादशीला तुम्ही आला, त्याबद्दल तुमचं स्वागत करतो. आणि तुमचं गाव? तुमचं पाली.
पालीच.
तर आता आपण छोटीशी माहिती ऐकूया, काय बाबा ह्या ट्रॅक्टरची स्कीम आहे, काय माहिती आहे ते आपण थोडी ऐकूया. तर ही तुमच्याकडे राहू द्या, ही राहू द्या असं. आता मित्रांनो, आपण सुरुवातीला ह्या ट्रॅक्टरबद्दल थोडक्यात माहिती देतो की असंच प्रदर्शन ह्याला भरलं होतं सोलापूरला, सिद्धेश्वर कृषी प्रदर्शन सोलापूरला प्रदर्शन भरलं असताना त्या ठिकाणी या कंपनीची ऑफर डीलरशिपसाठी आली होती. आणि त्यावेळेस मी मोजून बघितलं टेप लावून की हा ट्रॅक्टर अडीच फुटे, तीन चार एकरवाल्या शेतकऱ्याला जर ट्रॅक्टर घ्यायचा म्हणलं मोठा, आता हिंदुस्तान ट्रॅक्टर आहे तर तो घ्यायचा म्हणलं तर काय होतं की नऊ दहा लाख रुपये इन्व्हेस्टमेंट आहे, पुन्हा अवजाराला चार पाच लाख रुपये लागतात, दहा बारा पंधरा लाखाकडे गणित जातं. आणि एवढे सगळे जर पैसे गुंतवायचे म्हणलं तर त्याच्या व्याजाच्या पैशात ट्रॅक्टर येतो, हा ट्रॅक्टर छोटा. पहिला मुद्दा संपला. आता राहिला काय तर शेतकऱ्याला हा किती कमी किमतीचा आहे तर फक्त दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपयाला ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरची किंमत किती आहे?
दोन लाख पंचवीस.
आणि बुलेट जर घ्यायला गेला तर तीन लाख पंधरा हजार रुपये बुलेटची किंमत आहे. म्हणजे ह्या ट्रॅक्टरची टोटल जी अवजार आहेत ते आपल्या स्वतःच्या वर्कशॉपला आम्ही बनवतो. पंढरपूर पासून वीस किलोमीटर धोंडेवाडी म्हणून माझं गाव आहे आणि त्या गावामध्ये आमचं वर्कशॉप आहे. त्या वर्कशॉपला हे अवजार बनवतो. आवतवकर असेल, <clears throat> weight असेल, रेझर असेल, म्हणून साठी हे अवजार आपण शेतकऱ्यांना कमी रेटमध्ये द्यायला परवडतं आपल्याला. मग योगायोगानं काय केलं की आपण स्कीम काढली, काय ट्रॅक्टरवर गाडी फ्री. कशी? तर आता आपण जर समजून घेतलं तर पहिल्यांदा बघा अवतवखर आहे, ह्याची तीस हजार रुपये किंमत आहे.
ओके.
त्यानंतर रेझर, वेट आणि घरपोच ह्याचे पंधरा हजार रुपये होतात. त्यानंतर ट्रॅक्टरचे दोन पंच्याऐंशी आणि रोटर साठ हजार रुपये पाठीमागचा, असे टोटल जर हिशोब काढले तर तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये होतात. किती? तीन लाख पंच्याण्णव. गाडीचा कुठेही उल्लेख केला नाही मी. आणि राहिला प्रश्न, थांबा दोन मिनिट दोन मिनिट थांबा दोन मिनिट. राहिला प्रश्न ऑफरचा, तर तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये मध्ये आपण घरपोच देतोय गाडी सुद्धा. एखादा शेतकरी बाबा बांधव म्हणला की मला बाबा गाडी नको आहे, मला गाडी नको आहे, मला काय पाहिजे तर दुसरं अवजार पाहिजे, पेरणी यंत्र पाहिजे, तर आपण या ठिकाणी पेरणी यंत्र ठेवलेलं आहे, तुम्ही पेरणी यंत्र सुद्धा बघू शकता. तर आता तुमचा प्रश्न विचारा.
ह्याला सबसिडी आहे.
हा, द्या त्यांच्याकडे फोन, असं आवाज येत नाही, बोला. हा हा आता ह्या शेतकरी बांधवांचा प्रश्न आहे, सबसिडी आहे का?
ह्याला सबसिडी आहे.
होय, ह्याला सबसिडी आहे. सव्वा लाख रुपये सबसिडी शासनाची मिळते. ह्याला टेस्ट रिपोर्ट आलेला आहे कंपनीकडे, माझ्याकडे याला दहा ते पंधरा दिवस वेळ लागेल. आल्यानंतर ह्याला सव्वा लाख रुपये शासनाचं अनुदान सुद्धा भेटतंय. आज दुसरा प्रश्न,
ही ऑफर किती दिवस चालेल? ऑफर किती दिवस चालेल?
आता ही ऑफर आषाढी वारीपुरती मर्यादित आहे. ऑलरेडी ही ऑफर संपलेले, परंतु आषाढी वारीमध्ये ज्या ज्या शेतकरी बांधवांनी आमच्याकडे नावं दिलेत त्यांच्यासाठी ही ऑफर आम्ही ठेवलेली आहे.
संपले. हा.
म्हणजे साधारणतः इथून अं, तर वारीनिमित्त आषाढीची ही ऑफर आहे, तुम्ही नाव नोंदवून शकता. ज्यांना ज्यांना ह्याच्यामध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी आमच्याकडे नाव न्या द्या, आम्ही तुमच्याशी संपर्क करू आणि माहिती देऊ. आणि अजून प्रश्न विचारा.
याला फोर व्हील आहे, चार टायर ब्रेक आहेत.
ह्या मॉडेलमध्ये फोर व्हील नाही, परंतु जो पंचवीस एच पी आहे त्याच्यामध्ये फोर व्हील आहे.
दुसरं काय नाही, चिखलात बिकलात जर आग अडकलं तर दुसरं आहे
दुसरं मॉडेल आहे, मॉडेल तुम्हाला वेगळं घ्यायला लागेल, त्याची किंमत वेगळी राहील. जसं मॉडेल बदल,
ते ते काय मॉडेल वेगळं तसं किंमत वाढेल.
बरोबर. दुसरं काय प्रश्न तुमचं काय
बाकी काय नाही.
बाकी आहे, ठीक आहे. ते रोटावेटर
विचारा की तुम्हाला, हे जवळ धरून विचारा, आवाज येत नाही.
रोटावेटर ह्याच्या संगतीच भेटणार.
हा, आता बघा, ट्रॅक्टरची किंमत दोन पंच्याऐंशी आहे, एक्स शोरूम प्राइस. आणि राहिलेली जी अवजार आहेत कुठला शोरूमाला तुम्हाला देत नसतो, राहिलेली वेगळी घ्यायला लागतात. आम्ही काय केलं, एक कॉम्बो किट बनवलंय. कॉम्बो किट याचा अर्थ कसं की चार साबणावर पाचवी साबण फ्री. तसं हे सगळं घेतलं आमच्याकडून, हे सगळं यादीमध्ये नाव जरा सारखं बघा. हे जर टोटल घेतलं तर ह्याच्यामध्ये गाडी फ्री आहे तुम्हाला,
गाडी इलेक्ट्रिक आहे की?
इलेक्ट्रिक गाडी, ई बाईक.
इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक.
ई बाईक ह्याचा अर्थ इलेक्ट्रिक गाडी. अजून तुम्ही पण आलाय आणि ट्रॅक्टर बद्दल माहिती
चालेल, thank you sir.
हा ट्रॅक्टर मला ही गाडी नको असेल तर ट्रॉली मिळणार काय?
विचारताय. हा, आता निश्चितपणानं तुम्हाला सांगतो की गाडी नको असेल तर आपण पेरणी यंत्र देतोय, पेरणी यंत्र नको असेल तर ट्रॉली देतोय.
हां, ट्रॉली पाहिजे,
बरोबर आहे, अगदी तुमचा प्रश्न आवडला मला.
ट्रॉली पाहिजे आम्हाला.
हा, बऱ्याच शेतकरी बांधवांचं म्हणणं राहतं की मला ह्याच्यावर काय भेटेल, परंतु गाडीचे पैसे वजा होत नाही.
ते मिळणार, ते मिळणार
तर गाडी बरोबर तुम्हाला कुठलं तर काय वस्तू घ्यायला लागते. आणि जर वजाच करायचं म्हणलं, नमस्कार, तर गाडी आपण काय करतो, दुसरं कोणाला तर देऊन टाकतो, विकत चाळीस हजार रुपयाला गाडी देऊन टाकतो.
ते नाही, मला ट्रॉली लागणार, ट्रॉलीच पाहिजे मला.
हा हा मिळेल, तुम्ही बुकिंग करा दहा हजार रुपये भरून.
हां, मग बुकिंग केल्यानंतर किती दिवसात घ्यायला पाहिजे?
बुकिंग केल्यानंतर आम्ही बुकिंग केल्यानंतर ह्याला वेटिंग आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट विचारली का तर लगेच ट्रॅक्टर भेटत नाही मित्रांनो.
हां,
ही ट्रॅक्टर मिळण्यासाठी कमीत कमी पंधरा ते महिन्याचं वेटिंग आहे.
नाही, आम्हाला जानेवारीपर्यंत वेटिंग पाहिजे,
दहा हजार रुपये भरल्यानंतर,
जानेवारी
जानेवारीपर्यंत पाहिजे वेटिंग.
हा असं आहे की दहा हजार रुपये भरल्यानंतर तुम्हाला तुम्हाला जानेवारीमध्ये घेऊ शकता, काय अडचण नाही.
दहा हजार आता आम्ही भरणार, जानेवारीमध्ये घेणार. मग ते मग दहा हजार भरून ठेवतो आम्ही तुमच्या याच्यावरती.
हो, अजून काय ह्यांची काय शंका?
काय नाही,
हे असं कमी जास्त करतात.
हे ते हे ते ह्याच्यात बोला.
हम्म.
ते अंतर कमी जास्त होत आहे, ते काय ह्याचं
हातात धरा, हातात धरा.
हे रेझरचं अंतर कमी जास्त करतात ते
हा, आता बघा, आपला ट्रॅक्टर अडीच फूट, बरोबर आहे. आता ही आपण ह्याला कमी जास्त करता येतं, पण तुमची तुम्ही करून घ्यायचं इथे. आम्ही अडीच फुटाचं माप टाकून
तेच करू.
नाही, तशी
केलं,
अडीच फूट केलं आहे, आता अडीच फूट आहे.
सिस्टीम आहे का तशी?
आता अडीच फुटे नाही नाही अडीच फुटे करेक्ट भरते.
मला ते जादा वाटतंय म्हणून विचारलं.
आम्ही ह्या ट्रॅक्टरच्या मापानच बनवलं.
मला सबसिडी हे अनुदान काय सब?
आता प्रश्न त्यांनी विचारला होता, त्याचं उत्तर दिलंय, सबसिडी आहे, पण अजून माझ्याकडे त्याचा टेस्ट रिपोर्ट आला नाही, येईल लवकर.
ते झालं की दिले सांगितलं. चालेल. आणि ते-
अजून काय प्रश्न? तर मित्रांनो, अं, आता आपल्याकडे दुसरे कस्टमर आलेले आहेत, त्यांना पार्ट कसला बॅटरी पंप घ्यायचा आहे का? कुठून आला, नाव सांगा.
हिंगोली, राजू वानखेडे, हिंगोली.
हिंगोली. जरा इथं यायचं. तर यांचं दोन हेलपाट आपल्या दुकानला झालं. अं, विषय काय आहे की आता प्रदर्शनामध्ये आपण या ठिकाणी स्टॉल मांडलेला आहे आणि त्याच्यामुळं आपलं सध्या तिथं दुकान बंद आहे, या ठिकाणी स्टॉल आपण लावल्यामुळं तर सगळी लोक आपले शेतकरी बांधव ज्यांनी घेतलेला आहे, ज्यांना घेणार आहे, असे सगळी या ठिकाणी येतात.
हा.
तुम्हाला कशाचा पंप हवाय?
ते अं, फवारणी पंप ते तीन हा, बॅटरीवरचा ते तीनशे फूट नळी आणि.
बॅटरी होता. हा, आता तीनशे फूट नळी आणि पाईप साडेपाच हजार रुपयाला ऑफर आहे, परंतु सध्या स्टॉक नसल्यामुळं पंधरा दिवसामध्ये आम्ही तुम्हाला देऊ, त्यामध्ये पाचशे रुपये भरून बुकिंग करा. हा, ओके, धन्यवाद साहेब.